आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणार एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज डॉक्टर जे जे मगदुम इंजिनिअरिंगला कबड्डी स्पर्धेत अजिंक्यपद शिवाजी विद्यापीठ अंतर्गत लीड कॉलेज कबड्डी स्पर्धेत डॉक्टर जे जे मगदुम इंजिनिअरिंगच्या महिला संघाने अजिंक्यपद तर पुरुष संघाने उपविजेतेपद पटकावले सदर स्पर्धेचे आयोजन लीड कॉलेज अंतर्गत वर्णानगर येथे करण्यात आले होते स्पर्धेत मुलींचे व मुलांचे क्रमशः सहा व नऊ संघ सहभागी हो झाले होते मुलींच्या गटात चुरशीच्या लढती झाल्या स्पर्धेत अंतिम लढतीमध्ये तात्यासाहेब कोरे इंजिनिअरिंग कॉलेजवरती मात करून मगदूम इंजिनिअरिंगच्या महिला संघाने कुमारी मनाली पास्ते हिच्या नेतृत्वाखाली अजिंक्यपद पटकावले तर मुलांच्या कबड्डी संघामध्ये कुमार प्रज्वल गस्तेच्या नेतृत्वाखाली उपविजेतेपद पटकावले विजेत्या संघांना महाविद्यालयाचे शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक नवनाथ नवनाथ पुजारी यांचे मार्गदर्शन लाभले ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदुम कॅम्पस डायरेक्टर डॉ सुनील आडमोटे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंद डीन स्टुडंट्स प्राध्यापक पी पी पाटील यांनी विजेत्या संघाचे अभिनंदन करून भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या जणकार्य न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा